जिल्हा सांगली. राष्ट्रीय वुशू खेळाडू आप्पा तांबे सर यांनी घडवलेली खेळाडू आहे.
शिवलिया स्पोर्ट्स अकॅडमी मिरजची खेळाडू सोनाली सुदर्शन जाधव हिचा सुवर्ण लक्ष्य राष्ट्रीय क्रीडा पुरस्काराने सन्मान. शिवलिया कला क्रीडा शैक्षणिक संकुल मिरजची खेळाडू कुमारी सोनाली सुदर्शन जाधव यांचा मेजर ध्यानचंद केंद्रीय क्रीडा परिषद भारत, नवी दिल्ली पुरस्कृत सुवर्णलक्ष्य राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. पुढील माहिती व क्रीडा प्रकारात तिने राज्य व राष्ट्रीय पातळीवर केलेल्या नेत्रदीपक कामगिरीमुळे तिची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. हा पुरस्कार वितरण समारंभ नारायण घोरपडे नाट्यगृह इचलकरंजी येथे पार पडला. या समारंभास माननीय खासदार राजू शेट्टी व सभापती डॉक्टर डी. आर. अण्णा जाधव, सौ सुनीता डोणे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तिला असोसिएशन ऑफ कोल्हापूरचे सचिव व आमचे मार्गदर्शक गुरुवर्य माननीय श्री अविनाश पाटील, उपाध्यक्ष सतीश वडणगे, के. डी. पाटील विद्यालय प्रकाशनगर सोनीचे मुख्याध्यापक माननीय श्री प्रशांत चव्हाण, संस्थापक अध्यक्ष माननीय सौ रुक्साना बाबू मगदूम मॅडम, महादेव वळसे, सांगली जिल्हा कराटे असोसिएशनचे सचिव हमजे खान मुजावर, प्रशिक्षक अप्पासो तांबे, किरण कचरे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. SK news Marathi Kavathemahankal प्रतिनिधी तानाजी शिंगाडे.
सर्वसामान्यांच्या हक्कासाठी लढणारं, ताज्या व वेगवान घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवणारं आपलं चॅनल SK news मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.